नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. लिंबखेडा येथील ग्रामपंचायतची विकास कामे प्रगतीपथावर. मंठा तालुक्यातील लिंबखेडा ही ग्रामपंचायत एक हजार लोकसंख्येची असून या गावात सरपंच रमेश राठोड यांच्या नेतृत्वाखाली गौण खनिज व पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून शाळा दुरुस्ती व ड्रेनेज लाईनची कामे प्रगतीपथावर असून विशेष बाब असे की हनुमान मंदिराजवळून मोठ्या प्रमाणात घाण पाणी वाहत असल्याने गावकऱ्याचे आरोग्य धोक्यात होते म्हणून सरपंच यांनी ड्रेनेज पाईपलाईन करून जागोजागी चेंबर बसविल्याने गावातील होणारी घाण साफ होऊन डासापासून मुक्ती मिळेल व गावातील जनतेचे आरोग्य चांगले राहील याची खबरदारी घेतली जात आहे. बऱ्याच दिवसापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दुरुस्ती नसल्याने शिक्षकांना ज्ञानार्जन करणे कठीण होत होते. यामुळे शाळेत नवीन फरशी बसविणे, जुनाट झालेले टीन छत बसविणे व शाळेतील विद्यार्थ्यांना आपली कला सादर करता यावी यासाठी रंगमंच उपलब्ध करून देत असल्याने नागरिक व विद्यार्थ्यात खुशीचे वातावरण दिसून आले. यावेळी उपसरपंच संदेश राठोड, ग्रामपंचायत सदस्य प्रताप जाधव व नितेश पवार यांची उपस्थिती होती. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.